Morning guys, good morning from Goa. जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सर्व छान असाल, एकदम मस्त असाल. सो ते 8:45 वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे अंजुना बीचला. तिथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत, त्या आम्ही आता पहिलं बघतोय तिथे जाऊन किती प्राइजेस आहेत, काय आहेत ते. सो आता आम्ही आधी अंजुना बीचला जातो. एकदा समोरचा व्ह्यू बघा.
Oh, these brothers my guys, know that we fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go and move dumb.
आपला आपला एक्सपिरियन्स सांगा.
Awesome, awesome.
Mrunal, कसा होता?
चल चल चल.
चला, आता नेक्स्ट राईड बनाना राईड करताय ते लोक. तेव्हा आल्या लाटांसकट.
मला माहिती होतं मध्ये पाणी.
कसं होतं? हा.
मला स्विमिंग येतं.
वा.
तर अशा प्रकारे ह्या पूर्ण ॲक्टिव्हिटीज आपल्या कंप्लीट झाल्यात. मी आणि संकेत गेलो नव्हतो, आम्ही बाहेरच थांबलेलो. Shraddha, pooja आणि मृणाल हे तिघंच गेले होते. त्या तिघांनी ॲक्टिव्हिटीज पूर्ण केल्यात. खूप धमाल आली त्यांना. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल. काय नाही, आता काय आता रूमवर जातो, फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही निघू. जर वेळ वाचलाच तर मध्ये काहीतरी दुसरा एक बीच आहे, बागा बीच वगैरे, ते करू जमलं तर, वेळ वाचला तर, नाही तर डायरेक्ट मग निघू आम्ही मुंबईसाठी, कारण आजचा आपला हा शेवटचा दिवस होता इथे. सो बघूया आता, आधी फ्रेश होतो रूमवर जाऊन. फायनली गाईज इथनं निघायची वेळ आली. आता दुपारचे 12:30 झालेत आणि हे जे वुपर्स आहे इथून आम्ही आता निघतोय. बघूया आता कसा किती वेळ आहे त्याच्यावर डिपेंड आहे, कुठे जायचं आहे कुठे नाही ते आता रस्त्यात ठरवू आम्ही. तो हा जो वुपर्सचा जे रूम्स होते हे, सो इथे थोडं बोलतात ना
मी बोलणार होतो त्यासाठी झालेलो.
डॉर्मिटरी, ये ये बोल बोल, डॉर्मिटरीसारखं, डॉर्मिटरी रूमसारखंच आहे.
नाही, आता मला
आणि याची प्राईस पण जास्त नाही आहे. आमची 400 पर पर्सन प्राईस झाली. चेक इन टाईम कालचा दुपारचा 1चा होता आणि आता चेकआउट 11चा होता, बट थोडा लेट झाला आहे आम्हाला, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायला थोडा वेळ लागला. सो इथे येऊन आता आम्ही निघतो आहे. 400 रुपये पर पर्सन एका दिवसाचे खूपच चांगलं आहे, बेस्ट आहे. जेवण वगैरे तुम्हाला बाहेरनं काय असेल ऑर्डर करायचं तर पूलचे गेम्स वगैरे सुद्धा आहेत. सो तुम्ही सुद्धा इथे व्हिजिट करू शकता, राहू शकता. गाईज दुपारचे 2 वाजलेत आणि आम्ही आता विनायक हॉटेलला थांबलो आहे. आमच्या विलापासून थोडंच लांब होतं, तर आता तिथे थांबलो आहे. मृणालच्या फ्रेंडने सजेस्ट केलं होतं हे हॉटेल. सो गर्दी पण तुम्ही बघू शकता. हे आलं आहे आपलं आजचा लंच. चपात्या रोटी आहेत इथे. हे चिकन हैदराबादी आणि हे चिकन मुगलाई आणि एक प्रॉन्स थाली आले.
मुगलाई.
ही प्रॉन्स थाली.
प्रॉन्स आहेत की?
गाईज, रात्रीचे 8:15 झालेत आणि फायनली आम्ही मुंबईला निघालो आहे. करमळी स्टेशनला आम्ही आता थांबलो आहे. ट्रेन 8:30ची आहे आणि इथून आता आम्ही निघतोय मुंबईकडे. सो एकंदरीत फर्स्ट टाईम एवढ्या लांब ट्रिप झाली. लांब ट्रिप म्हणण्यापेक्षा म्हणजे लांब ट्रिप तर झालीच आहे आणि पहिल्यांदा एवढे असे बाहेर थांबलो आहे घरापासून. सो आता घरी जायची वेळ आली आहे फायनली. खूप मजा आली. एक्सपिरियन्स खतरनाक होते इकडचे, मजा आली खूप. आता आमची जी ट्रेन आहे ती 8:30ला इथून निघेल आणि मुंबईला उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत पोचेल पनवेलला. मग तिथून आम्ही आमच्या घरी पुढे जाऊ. मग आपली रोजची डेली लाईफ. सो इथेच आपला आता ही गोवाची सिरीज जी आहे ती आता संपते. बाकी सगळा आता मी जे काय खर्च वगैरे आहे तो काही जास्त झाला आहे आमचा, अराउंड 10,000 क्रॉस झाला आहे सगळं बजेट पकडून. आणि आजचं जे स्टे होतं, जेवढं दोन्ही साऊथ आणि नॉर्थचे जेवढे स्टे होते ते मी सर्व तुम्हाला सांगितलेले आहेत. सो बस आता आपला जो व्लॉग आहे तो संपतो आहे, जी सिरीज आहे ती संपते आणि आजचा व्लॉग पण मी इथेच एंड करतो आहे. भेटूया अशाच येणाऱ्या आपल्या नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आपली काळजी घ्या. जय महाराष्ट्र.